नमस्कार, आज एका मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल जाणून घेऊया. कोण आहे ही मराठमोळी अभिनेत्री? चला तर पाहूया. ही कलरफुल अभिनेत्री म्हणजेच पूजा सावंत. पूजा सावंत हिला आपण अनेक चित्रपटांमधून पाहिलेलं आहे. तिचा लक्षात राहील असा पिक्चर म्हणजेच दगडी चाळ, पोस्टर बॉयज, चीटर, झकास अशा अनेक अनेक प्रसिद्ध चित्रपटांमधून आपण तिला भेटलेलो आहे. तर पूजा सावंत हिने नुकतीच एक गोड बातमी दिलेली आहे. ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तिने नुकताच तिचा साखरपुडा आटोपलेला आहे. तर कोण आहे पूजाचा नवरा, तर बघूया. सिद्धेश चव्हाण असं त्याचं नाव आहे. सिद्धेश हा मालिका विश्व किंवा चित्रपट विश्व याच्याशी निगडीत नाही आहे, तर तो ऑस्ट्रेलिया बेस एका फायनान्स कंपनीचा मालक आहे. पूजा सांगते तिचे हे अरेंज मॅरेज आहे. अरेंज कम लव्ह मॅरेजसुद्धा आहे. पूजाने सिद्धार्थला सर्व कुटुंबियासमक्ष लग्नाची मागणी घातलेली आहे. तिने सर्व कुटुंबासमोर त्याला विचारलेलं आहे, माझ्याशी लग्न करशील का? अशा रीतीने त्यांचा साखरपुडा पार पडलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला.